थोडे वेगळे आहे. तर मित्रांनो आपण आता घेतलेला आहे ऊस. तसा मित्रांनो बरा आहे, चांगला आहे आणि पौष्टिक पण आहे. कसे आहात मित्रांनो, मजेत ना? आपल्या devachagaddevgad या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो आज आपण आलो तर वाडा गावमध्ये आणि वाडा सडेवाडी ह्या ठिकाणी मित्रांनो प्रसन्न गोगटे यांचं मोठे व्यावसायिक आहेत, तसे बागायतदार पण आहेत ते. विविध प्रकारचे त्यांचे प्रोडक्ट तुम्ही वाडा आपण वाडातरच्या रोडच्या अलीकडे म्हणजे शोरूमच्या शोरूम सोडलं, हिरो शोरूम त्याच्या जरा पुढच्या बाजूला आहे. आणि त्यांच्यानीच सडेवाडी येथील वा कोरेमान वाडा गणपती मंदिर ह्याच्या बाजूला बरोबर शंभर ते दीडशे मीटरच्या अंतरावर लाकडी घाण्याचा लाकडी घाण्याचा उसाचा सरबत रस जे नवीन स्वरूपामध्ये आणि एक पारंपरिक पद्धतीमध्ये तुम्हाला ह्या ठिकाणी उपलब्ध केलेला आहे. आणि त्याची महत्त्व काय आहे ते आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा, चॅनल नवीन असेल नक्की सबस्क्राईब करा, बाजू बेल बेल आयकॉन दाबा, नोटिफिकेशन ऑल करायला विसरू नका. चला जाऊया थेट त्यांच्या लाकडी घाण्याच्या उसाचा सरबतचं आपण टेस्ट बघूया कशी आहे, पारंपरिक पद्धती आहे आणि तुम्हाला नक्कीच आवडेल. चला तर मित्रांनो आपण आता श्री गणपती मंदिर कोरेमान वाडा या ठिकाणी आलो आहोत. तुम्हाला बाहेरूनच दाखवतो, श्रींचं दर्शन घ्या मित्रांनो. आणि ते दर्शन झालं की डायरेक्ट तुम्हाला प्रसन्न गोगटे यांच्या लाकडी घाण्याचा उसाचा रस हार्डली तुम्हाला मित्रांनो सांगतो ते एक दीडशे मीटरवर त्यांचं प्रसन्न गोगटे गोगटे यांचं लाकडी घाण्याचं उसाचं सरबतचं सेंटर आहे, ते तुम्ही जाऊन व्हिजिट करू शकता. आणि सुंदर असं देवाचं दर्शन आपण घेतलेलं आहे. चला जाऊया थेट लाकडी घाण्याच्या ऊसाच्या ठिकाणी. चला मित्र, हा वाडा पडेल रोड आहे आणि हा देवगड वाडा तर रोड आहे समोरचा. आणि त्याच तिथेच तुम्हाला कोरेमान गणपती वा मंदिर भेटेल. तुम्हाला मी नंतर विजिट दाखवतो, गणपतीचं दर्शन देतो. त्याच्या समोरच बघा इकडे लाकडी घाण्याचे पारंपरिक रसवंती गृह आहे. म्हणजे ते कशा प्रकारे आहे ते आपण पाहूया. चला तर मित्रांनो, नक्की तुम्ही या लाकडी घाण्याचे पारंपरिक रसवंती गृह आणि ही पद्धत कशी आहे तुम्हाला ह्या ठिकाणी प्रत्यक्ष रूपात बॅनरवर दिसत असेल. या पद्धतीत तुम्हाला ह्या ठिकाणी ऊसाचा रस नैसर्गिकरित्या पोषक तत्वाचा ऊसाचा रस या ठिकाणी खायला भेटेल. चला हे बघा या ठिकाणी आहे मित्रांनो पारंपरिक रसवंती गृह लाकडी घाण्याचा. तर मित्रांनो, ऊसाला पूर्णपणे ना एक एक लेअर असतो पहिला, तो काढला जातो बघा वरवरचा, आणि तो पण कोयत्याच्या साहाय्याने बघू शकता तुम्ही.
तर मित्रांनो बघा, आता ऊसाचा एक हे टाकलेलं आहे, तर आता बैल पण फिरायला लागलाय, बघू शकता. आणि ही पारंपरिक पद्धत थोडी वेगळी आहे.
या.
जोपर्यंत मित्रांनो पूर्णपणे रस येत नाही तोपर्यंत बैल हा गोल फिरत असणार आणि त्याच्या मागून एक माणूस असणार, का थांबू नये म्हणून.
जरा तेका गिरायका पण इलेली हवी होती.
तर मित्रांनो, आपल्या समोर प्रसन्न गोगटे जे आहेत त्यांच्यानी एक अ, वि- अ, वेगळ्या पद्धतीची कॉन्सेप्ट आणली आहे आपल्या देवगडमध्ये. तर ही कॉन्सेप्ट बद्दल थोडी माहिती आम्हाला सांगाल का?
नमस्कार.
नमस्कार.
ही मुळात वेगळी कॉन्सेप्ट नाही, हे आपलं पारंपरिकच लाकडी ऊसाचा घाणा आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे जेव्हा मशीन यायची होती, लाई लाईटचा वापर कमी होता, तेव्हा ह्या माध्यमातूनच लोक ऊसाचा रस काढायचे.
हम्म.
तर हे आपण आता परतच्या पिढीला हे समजावं त्याकरता हा पुन्हा प्रयोग एक चालू केला आहे.
हो.
ह्याचे दोन तीन अँगल आहेत की एक पर्यटकांना आकर्षण तयार होतं की मशीनचा रस हा सगळीकडे मिळतो, पण लाकडी घाण्यावरचा रस सगळीकडे मिळत नाही.
हो. हो.
त्यामुळे साहजिकच जो पर्यटक रस्त्यावरनं जातो तो इथे ह्या आकर्षण केंद्रामुळे थांबतो.
हां.
साहजिक आपल्याला पुढे आंबे विकायचे ह्याच ठिकाणी, तर आपला ग्राहक आपण तयार करण्यासाठी हे वर्षभर केलेले उपक्रम आहेत.
हो. हो.
त्यातला दुसरा मुद्दा असा आहे की हे जे देशी जनावर आहेत त्यांची संख्या आता प्रचंड कमी होत चालली. कारण पूर्वी बैलांचा वापर शेतीसाठी व्हायचा, लोक आवडीन झुंजी बघायचे, शर्यती बघायचे, त्याच्यामुळे बैल भरपूर होते पूर्वी, त्यांच्यावर मेहनत घेतली जायची.
हो. हं.
पण आता ते सगळं बंद झालं. आता ट्रॅक्टर आल्यामुळे भाड्याने ट्रॅक्टर मिळतात चार पाचशे रुपये तासाला, त्यामुळे बैलांचा वापर शेतीतला संपला. नुसता बैलांचा वापर शेतीतला संपला इथे गणित संपत नाही. त्यातून जे आरोग्यदायी सगळं शेणखत मिळायचं जे वनस्पतीला उपयोगी आहे ते नष्ट झालं.
हो.
आणि फक्त दुधासाठी तयार झालेल्या जर्सी जनावरांची संख्या वाढली, ते शेण शेतीला तेवढं उपयोगी होत नाही. त्यामुळे कुठेतरी एक गोसंवर्धनाचा सुद्धा एक पैलू यातून द्यायचा आपण प्रयत्न केलाय की बाबा आपण एक बैल पाळला, ह्याच्यासाठी याचा वापर होतोय, हा बैल थकला म्हणून आपण एक दुसरा बैल साईड बाय साईड ठेवणार, मग एक दोन जनावरं पाळण्यापेक्षा अजून दोन गायी पाळणार, त्यातून एक गोठ्यात चार जनावरं वाढतात, झाडांना चांगल्या क्वालिटीचं शेण मिळतं आणि तोही एक उपयोग होतो.
हो. हो.
आणि तिसरा सगळ्यात महत्त्वाचा याचा मुद्दा आहे की हा जो रस आहे हा लाकडी घाण्यातून केलेला असल्यामुळे कोल्ड प्रेस मेथडने हा रस येतो.
हां.
ह्याचं आरपीएम कमी असतं, त्यामुळे घर्षण कमी होतं, त्यामुळे त्या रसा रसाचं ऑक्सिडेशन पण लवकर होत नाही.
हं.
हा रस तुम्ही बाहेर काढून ठेवलात तर बराच वेळ तो पांढरा हिरवा जसा रंग दिसतो रसाला तसा बराच काळ दिसतो, तो रस लवकर काळा पडत नाही.
जे काय त्या धातूच्या तुकड्याच्या रसात काही प्रमाणात अगदी फ्रॅक्शन मध्ये मिसळले जाऊ शकतात, ती एक भीती शिल्लक राहते, ती ह्याच्यामध्ये राहत नाही.
हम्म.
आणि तिसरा विषय की रसामधले जे व्हॉलाटाईल एलिमेंट्स आहेत, जी काय मूलद्रव्य रसातली शरीराला आवश्यक आहेत, ती उडून जात नाहीत ते गरम न झाल्यामुळे.
हा.
म्हणजे आरोग्यदायी सुद्धा याचे फायदे आहेत. एक दुसरं बैलांच्या संवर्धनाला यातून मदत होते आणि तिसरं पर्यटकांना एक आकर्षण तयार होतं की आता वाघ तुम्ही तिकीट काढल्याशिवाय बघू शकत नाही.
हो.
तसंच आता बैल सुद्धा कोणाला दिसतोय? एक बाबा व्यवस्थित बैल असेल, शहरातल्या मुलांना तो मुद्दाम बघायला जायला लागतो. ही परिस्थिती आपण कृषीप्रधान देशात आणली ही सुद्धा एक दुर्दैवाची गोष्ट आहे.
हो.
कारण तुम्ही सुद्धा लहान असताना बघाल किंवा प्रत्येक माणूस सांगेल की प्रत्येक गावात पाच पंचवीस पन्नास गोठे होते, शंभर दोनशे जनावर होती. आता ती संख्या राहिली नाही.
हो.
आता माणसाला शेण सुद्धा पंचवीस रुपये पन्नास रुपये घमेलने विकत मिळत नाही, अशी परिस्थिती आहे. कधी जनावरांना वाडी दाखवायला जनावर शिल्लक नाही. मग कुठेतरी ते जनावरांचं संवर्धन व्हावं हा सुद्धा एक हेतून त्यातून साध्य होतो.
हो.
का भाऊजी?
बर्फ टाकू? आताच बनवलेला.
बरोबर मगाशी लावलेला होता. हा ना.
तर मित्रांनो, आपण ह्या ठिकाणी बघू शकता अं, ऊसाचा रस आहे तो आपण घेतोय टेस्टिंगला. तर मित्रांनो, आपण आता घेतलेला आहे ऊस सरबत, आता टेस्ट करूया. तसा मित्रांनो बरं आहे, चांगला आहे आणि पौष्टिक पण आहे.
या ठिकाणी बैल आहे मित्रांनो, बघू शकता, आणि पूर्णपणे लाकडी आहे बघू शकता. आणि ऊसाचा रस इथे घातला, अं, ऊस इथे घातला जातो, त्याच्यानंतर इथे रस येतो बाहेर. तुम्हाला तो व्हिडिओ दाखवतो, कंटिन्यू बघत राहा तुम्ही. तर मित्रांनो बैल पण कंटाळा आलाय दिवसभर बांधून असल्यामुळे. आणि काका तुमचं नाव काय सांगा? पवार काका ना?
नाही, नाडणकर.
नाडणकर. पवार काका गेले आहेत.
हां.
पवार काका आणि नाडणकर काका ह्या ठिकाणी असतात. ते उसाचा रस इथे भेटतो आणि तब्बल तुम्हाला वीस रुपये एक ग्लास आहे. आणि तुम्हाला एक्स्ट्रा न्यायचं असेल तर कसं आहे किंमत?
पंचवीस रुपये.
पंचवीस रुपये. ओके. आणि समजा बॉटलमध्ये एक लिटर वगैरे तो वीस रुपयेच ना?
हां, वीस रुपये. हां.
चालेल.
स्वतः बॉटल आणली तर वीस.
हां, तर स्वतः बॉटल आपण ह्या ठिकाणी आणली तर आरोग्यदायी कसा उसाचा रस आपल्या पारंपरिक पद्धतीमध्ये लाकडी घाण्यावरचा इथे आपल्याला पाहायला भेटेल. आणि जी टेस्ट पण तुम्हाला, अं, आधुनिक, अं, ऊसाच्या स मशीनमध्ये, अं, जी लागते त्याच्याशी ह्या ठिकाणी वेगळी लागणार आहे. चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा, चॅनल नवीन असेल नक्की सबस्क्राईब करा आणि नक्की तुम्ही या ठिकाणी या वाडा गणपती मंदिराच्या बाजूला असलेल्या गोगटे यांचं लाकडी घाण्यावरचा उसाच्या रसाचा एक अनुभव आणि सॉरी, प्रसन्न गोगटे, अं, त्यांच्या लाकडी घाण्याच्या, अं, उसाचा सरबत त्यांची, अं, म्हणजे आधुनिक आणि पारंपरिक पद्धतीत तो तुम्हाला नक्की टेस्टसाठी या, म्हणजे चव कशी आहे ते तुम्हाला नक्कीच समजेल.